नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Gk या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अहिल्यानगर कोतवाल भरतीसाठी काही अतिसंभाव्य प्रश्न पाहणार आहोत. हे प्रश्न पहा तुम्हाला परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण ठरणारे आहेत. तरी तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्कीच बघावयास मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा प्रश्न क्रमांक पहिला, अहिल्यानगर जिल्ह्याचे एकूण क्षेत्रफळ किती चौरस किलोमीटर आहे? विद्यार्थी मित्रांनो, प्रश्नाचं जर उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. तर पहा या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 3, 17,413 चौरस किलोमीटर. तर अहिल्यानगर जिल्ह्याचे एकूण क्षेत्रफळ किती आहे? तर ते 17,413 चौरस किलोमीटर इतकं आहे. प्रश्न क्रमांक दुसरा, कोतवालवर नियंत्रण ठेवण्याचा अधिकार खालीलपैकी कोणाला असतो? तर ऑप्शन क्रमांक 3, पोलीस पाटील. तर पोलीस पाटलांना पहा कोतवालवर नियंत्रण ठेवण्याचा अधिकार असतो. प्रश्न क्रमांक तिसरा, कोतवालास 8 दिवसाची किरकोळ रजा देण्याचा अधिकार खालीलपैकी कोणाला आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 पहा तलाठी. तर तलाठींना पहा कोतवालास 8 दिवसाची किरकोळ रजा देण्याचा अधिकार आहे. प्रश्न क्रमांक चौथा, अहिल्यानगर जिल्हा हा महाराष्ट्रातील कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येतो? तर ऑप्शन क्रमांक 1 पहा नाशिक. तर अहिल्यानगर हा जो जिल्हा आहे तर तो पहा महाराष्ट्रातील नाशिक या प्रशासकीय विभागामध्ये येतो. प्रश्न क्रमांक 5, कोतवालाची नेमणूक खालीलपैकी कोणामार्फत केली जाते? तर ऑप्शन क्रमांक 1 तहसीलदार. तर तहसीलदारामार्फत पहा कोतवालाची नेमणूक केली जाते. प्रश्न क्रमांक 6, कोतवालास बडतर्फे किंवा निलंबित करण्याचा अधिकार कोणास आहे? तर कोणास आहे? तर तो तहसीलदाराला कोतवालास बडतर्फे किंवा निलंबित करण्याचा अधिकार आहे. प्रश्न क्रमांक 7, पोलीस पाटील आणि तलाठी यांच्या मदतनीस म्हणून कोण कार्य करते? तर ऑप्शन क्रमांक 2 कोतवाल. तर कोतवाल हा पहा पोलीस पाटील आणि तलाठी यांच्या मदतनीस म्हणून कार्य पाहतो किंवा करतो. प्रश्न क्रमांक 8, अहिल्यानगर जिल्ह्यातील प्रवरा नदीवर कोणते धरण आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 भंडारदरा. तर अहिल्यानगर जिल्ह्यातील प्रवरा नदीवर पहा भंडारदरा हे धरण आहे.
प्रश्न क्रमांक 9, कोतवालाच्या नियुक्तीपासून त्याचा कार्यकाळ वयाच्या किती वर्ष असतो? तर ऑप्शन क्रमांक 4 पहा, 60 वर्षे. तर कोतवालाच्या नियुक्तीपासून त्याचा कार्यकाळ पहा वयाच्या 60 वर्षे इतका असतो. प्रश्न क्रमांक 10, अहिल्यानगरच्या दक्षिण आणि आग्नेयेस कोणता जिल्हा आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 पहा, सोलापूर. तर अहिल्यानगरच्या दक्षिणेस आणि आग्नेयेस सोलापूर हा जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक 11, अहिल्यानगर जिल्ह्यामधील प्रमुख नदी कोणती आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 पहा, गोदावरी. तर अहिल्यानगर जिल्ह्यातील प्रमुख नदी कोणती आहे? तर ती गोदावरी ही नदी आहे. प्रश्न क्रमांक 12, किती लोकसंख्येच्या मागे एका कोतवालाची नेमणूक केली जाते? तर ऑप्शन क्रमांक 1 पहा, 1000. तर पहा, 1000 लोकसंख्येच्या मागे एका कोतवालाची नेमणूक ही केली जाते. प्रश्न क्रमांक 13, अहिल्यानगर जिल्हा महाराष्ट्रातील कोणत्या प्रादेशिक विभागामध्ये येतो? तर ऑप्शन क्रमांक 2 पहा, पश्चिम महाराष्ट्र. तर अहिल्यानगर जिल्हा हा पहा महाराष्ट्रातील पश्चिम महाराष्ट्र या प्रादेशिक विभागामध्ये तो येतो. प्रश्न क्रमांक 14, कोतवाल हे पद कोणाच्या काळामध्ये अस्तित्वात आले आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 मोगल. तर कोतवाल हे जे पद आहे तर ते पहा मोगल यांच्या ते काळामध्ये ते अस्तित्वात आलेलं आहे. प्रश्न क्रमांक 15, अहिल्यानगरच्या आग्नेयेस पूर्वेस कोणता जिल्हा आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, उस्मानाबाद. म्हणजेच कोणता आहे? धाराशिव. कोणता आहे? धाराशिव हा जिल्हा पहा अहिल्यानगरच्या आग्नेयेस आणि पूर्वेस आहे. प्रश्न क्रमांक 16, खालीलपैकी कोणास स्थानिक स्वराज्य संस्थेचा जनक म्हटले जाते? तर ऑप्शन क्रमांक 1 लॉर्ड रिपन. तर लॉर्ड रिपन यांना पहा स्थानिक स्वराज्य संस्थेचा जनक असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक 17, माथेरान हे थंड हवेचे ठिकाण रायगड जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 कर्जत. तर पहा माथेरान हे जे थंड हवेचे ठिकाण आहे तर ते पहा रायगड जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यात आहे? तर ते कर्जत या तालुक्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 18, स्वामी विवेकानंदाचे मूळ नाव काय आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 पहा, नरेंद्र दत्त. तर स्वामी विवेकानंदाचे मूळ नाव काय आहे? तर ते नरेंद्र दत्त हे मूळ नाव आहे.
प्रश्न क्रमांक 19, देशातील सर्वात पहिले मातीचे धरण म्हणून गणले जाणारे गंगापूर धरण खालीलपैकी कोणत्या शहराजवळ आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, नाशिक. तर देशातील सर्वात पहिले मातीचे धरण म्हणून गणले जाणारे गंगापूर धरण कोणतं आहे? गंगापूर हे धरण पहा नाशिक, कुठे आहे? नाशिक या शहराजवळ आहे. प्रश्न क्रमांक 20, झेलम नदी कोणत्या सरोवरातून उगम पावते? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, उलर सरोवर. तर झेलम ही नदी पहा उलर सरोवर या सरोवरातून ती उगम पावते. प्रश्न क्रमांक 21, वसई आणि अर्नाळा हे किल्ले खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत? तर ऑप्शन क्रमांक 2 पालघर. तर वसई आणि अर्नाळा हे जे दोन किल्ले आहे तर ते पहा पालघर या जिल्ह्यामध्ये आहेत. प्रश्न क्रमांक 22, डेक्कन क्वीन ही रेल्वे खालीलपैकी कोणत्या मार्गावर धावते? तर ऑप्शन क्रमांक 4 पहा, पुणे ते मुंबई. तर डेक्कन क्वीन ही जी रेल्वे आहे तर ती पहा पुणे ते मुंबई या मार्गावर धावते. प्रश्न क्रमांक 23, भारताच्या संविधान सभेचे अध्यक्ष खालीलपैकी कोण होते? तर ऑप्शन क्रमांक 2 डॉक्टर राजेंद्र प्रसाद. तर भारताच्या संविधान सभेचे अध्यक्ष हे डॉक्टर राजेंद्र प्रसाद होते. प्रश्न क्रमांक 24, भारतातील कोणते स्थान हे व्याघ्र राजधानी म्हणून प्रसिद्ध आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 नागपूर. तर भारतातील पहा नागपूर हे जे स्थान आहे तर ते पहा व्याघ्र राजधानी म्हणून प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक 25, लंडनमध्ये इंडिया हाऊसची स्थापना कोणी केलेली आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 श्यामजी कृष्ण वर्मा. तर लंडनमध्ये इंडिया हाऊसची स्थापना ही श्यामजी कृष्ण वर्मा यांनी केलेली आहे. प्रश्न क्रमांक 26, रिझर्व्ह बँकेचे पहिले मुद्रा संग्रहालय कोठे स्थापन झाले आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 मुंबई. तर पहा मुंबई या ठिकाणी रिझर्व्ह बँकेचे पहिले मुद्रा संग्रहालय हे स्थापन झालेले आहे. प्रश्न क्रमांक 27, भारताचे पितामह म्हणून कोणास ओळखले जाते? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा दादाभाई नौरोजी. तर भारताचे पितामह म्हणून दादाभाई नौरोजी यांना ओळखले जाते. प्रश्न क्रमांक 28, राज्यसभेचे पदसिद्ध सभापती कोण असतात? तर ऑप्शन क्रमांक 3 उपराष्ट्रपती. तर उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध सभापती असतात.
प्रश्न क्रमांक 29, खालीलपैकी कोणता किल्ला हा छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेला आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 पहा, सिंधुदुर्ग. तर छत्रपती शिवाजी महाराजांनी पहा सिंधुदुर्ग हा किल्ला बांधलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, घटक राज्याच्या सीमा बदलण्याचा अधिकार डॅश यांच्याकडे आहे. तर ऑप्शन क्रमांक 2 भारतीय संसद. तर पहा भारतीय संसद यांच्याकडे घटक राज्यांच्या सीमा बदलण्याचा अधिकार आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, मुंबईतील पहिली कापड गिरणी कोणी स्थापन केलेली आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 कावसजी नानाभाई दावर यांनी. कोणी? कावसजी नानाभाई दावर यांनी पहा मुंबईतील पहिली कापड गिरणी ही स्थापन केलेली आहे. पुढचा प्रश्न, जालियनवाला बाग हत्याकांड कोणत्या वर्षी घडले होते? तर ऑप्शन क्रमांक 2 सन 1919. तर जालियनवाला बाग हत्याकांड हे पहा सन 1919 या वर्षी घडलेले होते. प्रश्न क्रमांक 33, भारतीय राज्यघटनेत किती मूलभूत कर्तव्य आहेत? तर ऑप्शन क्रमांक 2 11. तर पहा आपल्या भारतीय राज्यघटनेमध्ये एकूण 11 मूलभूत कर्तव्य आहेत. प्रश्न क्रमांक 34, पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या दोन राजवंशाच्या काळामध्ये महाराष्ट्रात मोठ्या संख्येने शैव मंदिरे बांधली गेली? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 3 चालुक्य. तर पहा चालुक्य या दोन राजवंशाच्या काळामध्ये महाराष्ट्रात मोठ्या संख्येने शैव मंदिरे बांधली गेलेली आहेत. प्रश्न क्रमांक 35, शाळा या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? तर पहा या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 4 मिलिंद बोकील. कोण आहे? मिलिंद बोकील हे पहा शाळा या पुस्तकाचे ते लेखक आहेत. प्रश्न क्रमांक 36, कांगरा दरी भारतातील कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 पहा हिमाचल प्रदेश. तर कांगरा दरी ही भारतातील पहा हिमाचल प्रदेश या राज्यामध्ये ती स्थित आहे. प्रश्न क्रमांक 37, जय जवान जय किसान या घोषवाक्याची रचना डॅशद्वारे केली गेली. तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 2 लाल बहादूर शास्त्री. तर जय जवान जय किसान या घोषवाक्याची रचना ही लाल बहादूर शास्त्री याद्वारे केली गेलेली आहे.
प्रश्न क्रमांक 38 असा आहे, पूनम राऊत ही खेळाडू खालीलपैकी कोणत्या क्रीडा प्रकाराशी संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 क्रिकेट. तर पूनम राऊत ही जी खेळाडू आहे तर ती पहा क्रिकेट या क्रीडा प्रकाराशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक 39, रक्त गोठवण्याच्या क्रियेत फायब्रिनोजचे रूपांतर कशामुळे होते? तर ऑप्शन क्रमांक 4 पहा फायब्रिन. तर रक्त गोठवण्याच्या क्रियेमध्ये पहा फायब्रिनोजचे रूपांतर हे फायब्रिनमध्ये होते. प्रश्न क्रमांक 40, सजीवांना जिवंत राहण्यासाठी हवेतील कोणत्या वायूचा उपयोग होतो? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा ऑक्सिजन. तर सजीवांना जिवंत राहण्यासाठी पहा हवेतील ऑक्सिजन या वायूचा उपयोग होतो.